बाळासाहेबांच्या तमाम शिवसैनिकांना तुमच्या ह्या अनिश गाढवेचा, बाळासाहेबांच्या या कडवट शिवसैनिकाचा मानाचा जय महाराष्ट्र. शिवसैनिकांनो, अजूनही Shivsena ek vaadal या आपल्या हक्काच्या माध्यमाला सबस्क्राईब करायचं कुठतरी राहून गेलं असेल. अजूनही सबस्क्राईब केला नसाल तर तुम्हा सर्व शिवसैनिकांना पुन्हा एकदा कळकळीची विनंती, आता ताबडतोब Shivsena ek vaadal आपण सर्वांनी लाखोंच्या संख्येने सबस्क्राईब ठेवा. उभ्या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात आपल्या शिवसेनेच्या ज्वलंत विचारांना पोहोचवणाऱ्या या माध्यमाला आपण सर्वांनी मिळून मोठं करा ही नम्र विनंती करतो. गेल्या कित्येक दिवसांपासून Shivsena ek vaadal या माध्यमावर आपण सर्वांनी पाहिलं असाल शिवसेनेच्या आणि मनसेच्या युती संदर्भातल्या पॉझिटिव्ह सकारात्मक बातम्या आपण दाखवण्याचा प्रयत्न केला आणि तशा प्रकारच्या जनतेमधून प्रतिक्रियाही पाहिल्या. मराठी मनामध्ये आजही शिवसेना आणि मनसे या एकत्र व्हाव्यात हीच एक प्रबळ इच्छा आहे. महाराष्ट्रातला तमाम मराठी माणूस ही अपेक्षा घेऊन चालतोय की अजूनही शिवसेना आणि मनसे या दोन पक्षांनी एकत्र यावा, हा ठाकरे ब्रँड एकत्र यावा आणि या महाराष्ट्राचं कुठतरी भलं व्हावं. जेव्हा जेव्हा ही ताकद विखुरलेली राहील तेव्हा तेव्हा या दुश्मनाचं, या शत्रूचं फावेल. यासाठी महाराष्ट्रातला तमाम मराठी माणूस हा एक प्रेशर, दबाव टाकून आहे दोनही ठाकरे बंधूंवर. आणि त्याचीच एक बातमी त्या दिवशी मी तुम्हाला दाखवली होती, कशा प्रकारे संजय राऊत यांनी सांगितलं की आता मराठी माणसाच्या मनाचं आपल्याला कुठे त्याचा मान ठेवायला हवा. अगदी योग्य म्हणाले ते. आता वरच्यांचं काय चाललंय मला माहित नाही, वरचे कधी निर्णय घेतील मला माहित नाही. वरच्यांचं बाजूला ठेवूयात, वरच्यांनी सुरुवात करो न करो, पण इथे खाली तळामध्ये शिवसेना आणि मनसे या दोनही पक्षांचे कार्यकर्ते आपसा आपसात भेटू लागलेले आहेत. या दोनही पक्षांच्या पदाधिकाऱ्यांचे आपसा आपसात संगनमत चालू झालेले आहे. याचीच एक प्रचिती आज डोंबिवलीमध्ये आली. आता डोंबिवलीचं पलावा पुलाचं आज उद्घाटन व्हायचं होतं. एकतीस मे हा पलावा पुलाचा उद्घाटनाचा दिवस अगोदरच सांगण्यात आला होता. पण आज शिवसेना तिथे ज्यावेळेस धडकली, म्हणजे उद्घाटन तर दूरच, पुलाचं कामही अजून पूर्ण झालेलं नाही. उद्घाटन लांबची गोष्ट राहिली. आता कदाचित एक दोन वर्षानंतरच्या तारखा अजून मिळतील. पण लक्षात घ्या, आज डोंबिवलीकर एवढ्या समस्येत असताना हा पूल गेल्या कित्येक वर्षांपासून बनतो, याचं भिजतं घोंगडं पडलेलं आहे, अगदी मुंबई गोवा हायवे सारखंच. याच्या विरोधात ज्यावेळेस शिवसेना तिथे आंदोलनासाठी उतरली, जिल्हा प्रमुख असतील, पुरुष असतील, महिला जिल्हा प्रमुख असतील, अगदी विधानसभा संपर्क प्रमुख असतील, संघटक असतील, शिवसेनेचे शाखा प्रमुख असतील, शिवसेनेची युवा सेनेची फळी असेल, महिला आघाडी असेल, सर्वच्या सर्व फळी तिथे रस्त्यावर उतरली. आणि खरं तर हे पाहून जरा बरं वाटलं, कारण शेवटी बघा शिवसैनिकांनो, आंदोलन हाच शिवसेनेचा श्वास आहे. आंदोलन, लोकांच्या प्रश्नांना घेऊन रस्त्यावर उतरणं हाच शिवसेनेचा श्वास आहे आणि हा श्वास जोपर्यंत आंदोलन चालू आहे हा श्वास चालू राहणार. शिवसेना ही लोकांसाठी रस्त्यावर उतरणारी संघटना आहे, ही कार्यालयांमध्ये बसणारी संघटना नाही.
त्यामुळे या आंदोलनांमधून एक चेतना बाहेर जात असते, एक पॉझिटिव्ह लहरी बाहेर जात असतात आणि पक्षाचं नाव महाराष्ट्रभर जात असतं. आज ज्यावेळेस या डोंबिवलीच्या पदाधिकाऱ्यांचे मी विशेष आभार मानतो, सर्वच्या सर्व, तिथे दीपेश म्हात्रे होते, आपल्या दरेकर ताई होत्या, तिथे रोहिदास मुंडे होते, अनेक शिवसेनेचे पदाधिकारी मी तिथे पाहिले. याच्यामध्ये एक नवल मला ह्या गोष्टीचं वाटलं, शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी आंदोलन जरी शिवसेनेचं असलं तरी सुद्धा मनसेच्या स्थानिक महत्वाच्या आणि मोठ्या नेत्यांना, त्यातही विशेषतः राजू पाटलांसारखी माणसं. आता राजू पाटील मनसेचे माजी आमदार म्हणता येईल, मनसेचे एकमेव आमदार होते मागच्या वेळेस तिथे. राजू पाटील सुद्धा तिथे कुठलाही पक्षभेद वगैरे ह्या सगळ्या गोष्टी बाजूला ठेवून ते तिथे उपस्थित राहिले, मनसैनिक उपस्थित राहिले. शिवसेनेने साथ घातली मनसेला आणि मनसेचे सारे पदाधिकारी असतील, सारे कार्यकर्ते असतील, महाराष्ट्र सैनिक असतील, तेही तिथे उपस्थित राहिले. त्या तमाम मनसैनिकांचे, महाराष्ट्र सैनिकांचे, राजू पाटील साहेबांचे, त्यांच्या वरिष्ठ पदाधिकाऱ्यांचे, सर्वांचे मी इथे शिवसेना एक वादळवर जाहीर आभार मानतो. राजू पाटील साहेबांना ज्यावेळेस काही प्रश्न विचारले गेले युती संदर्भात, त्यांनी सांगितलं आता आमचे वरचे काय ठरवतायत ते त्यांचा अधिकार आहे, शेवटी हा ठाकरे बंधू एकत्र बसून ठरवतील. पण राजू पाटलांनी मागे निवडणुकीच्या दरम्यान ज्यावेळेस म्हणजे सबंध महाराष्ट्रात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने लोकसभेच्या वेळेस तुम्ही पाहिलं असाल की एक खुला पाठिंबा दिला होता या महायुतीला आणि मनसेच्या मदतीने जवळपास चार खासदारांची, जास्त म्हणजे चार ते पाच खासदारांची एक वाढीव भर, म्हणजे ह्यांचे जे एकूण बारा निवडून आले, बारा ते अठरा काय ते निवडून आले मला माहित नाही, त्याच्यामध्ये चार ते पाच हे मनसेच्या आशीर्वादाने निवडून आलेले आहेत. त्याच्यामध्ये एक रत्नागिरी सिंधुदुर्गचा नारायण राणे, अगदी बुलढाण्याची जागा असेल, मग त्यात मुंबई उत्तर पश्चिमची जी वायकरची जागा आहे, हातकणंगलेची जागा असेल, अशा अशा तीन चार जागा आणखी आहेत. या जागांवर मनसेच्या मदतीने निवडून आल्यानंतर सुद्धा मनसेला एकाही विधानसभेमध्ये पाठिंबा दिला गेला नाही. आता राजू पाटील साहेबांनी खरं तर ही अपेक्षा ठेवणं चुकीचं होतं की इथे इथे राजेश मोरे नावाचा कल्याण ग्रामीण मधून उमेदवार उभा कसा काय केला बुवा. खरं तर राजू पाटलांना ही आधीच कल्पना होती की मला इथे उमेदवार येणार याची मला खात्री आहे, इथे हा हे बाप बेटे कुणाचे होऊ शकत नाही, या बाप बेट्यांची दानत मी चांगलीच जाणतो, हे राजू पाटलांचं स्टेटमेंट आहे. तुम्ही ऐकलं असेल तर एकदा हे स्टेटमेंट ऐका.
याचा भरोसा विरोधकांनाही नसतो आणि त्यांच्या समर्थक
मी प्रश्न विचारायचं कारण म्हणजे या आपल्या मतदारसंघामध्ये त्यांनी अचानक उमेदवार दिलेला आहे. आपल्याला वाटलं होतं की उमेदवार दिला जाणार नाही किंवा अशी चर्चा होती उमेदवार दिला जाणार नाही म्हणून, पण उमेदवार दिला आहे इथं. त्यामुळे इथून जर त्यांनी ज्या पद्धतीनं एकनाथ शिंदे असतील किंवा देवेंद्र फडणवीस असतील यांच्यावरती त्यांनी जर इथून येऊन आरोप प्रत्यारोप केले तर तो फरक आपल्याला पडू शकतो.
नाही, कसला फरक पडणार आहे? आणि पहिली गोष्ट, हे उमेदवार देणार नाही हे कोण सांगतं? इथे माझ्या सर्व सहकाऱ्यांनाही माहिती आहे. मी त्यांना सांगून ठेवलेलं, काम करा, पण हे यांची जात दाखवतील नंतर. या बाप बेट्यांना मी चांगलं ओळखतो. इथे जो मला त्यांनी जो
या बाप बेट्यांची दानत मी चांगलीच जाणतो, हे राजू पाटलांचं स्टेटमेंट आपण पाहिलात.
आता ज्यांनी तिथे माहीममध्ये म्हणजे सदा सरवणकरांना उमेदवारी दिली, तिथे अमित ठाकरेंना ज्यांनी पाठिंबा दिला नाही, स्वतः सन्माननीय राजसाहेबांच्या पुतळ्याला ज्यांनी पाठिंबा दिला नाही, ते इथे राजू पाटलांना काय पाठिंबा देणार? असो, तो भाग वेगळा. कल्याण ग्रामीणमध्ये एक लाख एकेचाळीस हजाराचं मतदान घेऊन राजेश मोरे नावाचा मनसेचा, याला कोणी ओळखत सुद्धा नाही, पण हा राजेश मोरे नावाचा उमेदवार निवडून आला, आमदार झाला. आता राजू पाटलांना जवळपास पंच्याहत्तर हजारांच्या, मला वाटतं चौऱ्याहत्तर हजार सातशे अडुसष्ट काहीतरी असं मतदान आहे. आणि मला वाटतं इथून शिवसेनेच्या उमेदवारांचं, त्यांचं नाव होतं सुभाष भोईर, माजी आमदार सुभाष भोईर, शिवसेनेच्या उमेदवाराला मतदान झालं सत्तर हजार बासष्टचं. म्हणजे शिवसेना आणि मनसे जर इथे एकत्र असती तर हे मतदान जवळपास एक लाख एक एक लाख जवळपास पंचेचाळीस हजारांचं हे मतदान झालं असतं. आणि भारतीय जनता पक्ष, आरपीआय आणि कमळी आणि अजित पवार गट या सगळ्यां सगळ्यांचं मिळून इथे मतदान झालं असतं एक लाख एक्केचाळीस हजार एकशे चौसष्ट. म्हणजे चार हजारच्या मताधिक्याने. राजकारणात एक अधिक एक दोन नसतं हे तुम्ही मला पुन्हा सांगाल, पण तरी सुद्धा म्हणजे या आकड्यांप्रमाणे शिवसेना आणि मनसेचा इथे आमदार निवडून आला असता. अशी परिस्थिती या कल्याण म्हणजे कल्याण ग्रामीणचं चित्र काय आहे तुम्हाला दाखवायचंय. आज ज्या वेळेस मनसेच्या राजू पाटलांना हा प्रश्न मीडियाने विचारला की तुमच्या युतीचं नेमकं कुठपर्यंत आलेलं आहे, युती होणार आहे की नाही होणार आहे, किंवा स्थानिक पातळीवरचं तुमचं मत नेमकं काय, म्हणजे कल्याण विषयीचं, विशेषतः कल्याण डोंबिवली महानगरपालिकेविषयी तुमचं मत नेमकं काय, कारण महानगरपालिकेच्या अनुषंगाने सुद्धा या युती फार महत्वाच्या आहेत. शिवसेना आणि मनसेच्या या युती फार महत्वाच्या आहेत. छोटी छोटी पॉकेट्स असतात, नगरसेवक क्षेत्र ही फार छोटी छोटी असतात, तिथे चारशे पाचशे हजारचं मतदान सुद्धा हे फार मोठं मतदान ठरतं. राजू पाटील अतिशय स्पष्टपणे म्हणाले, ठाकरे बंधूंचा ज्यावेळेस ठाकरे बंधू बसतील आपसात ते ठरवतील काय करायचंय महाराष्ट्रभरात युती युती संदर्भात, पण इथे स्थानिक पातळीवर विशेषतः कल्याण डोंबिवली या पातळीवर आम्ही इथे युती करण्यासाठी इच्छुक आहोत. अशा प्रकारची आम्ही आमचं आमचा संदेश आम्ही आमच्या वरिष्ठांपर्यंत पोहोचवू की इथे शिवसेना आणि मनसे जर एकत्र लढली तर, कारण कल्याण डोंबिवलीचं तुम्ही डेमोग्राफिक जर पाहिला तर मनसेला सुद्धा तिथे चांगला एक स्कोप आहे. शिवसेना त्या महापालिकेत सत्तेवरच होती, जवळपास पस्तीस चाळीस नगरसेवक मनसेचे सुद्धा, काही नगरसेवक शिवसेनेचे आणि मनसेचे जर एकत्र तिथे जर लढले गेले तर मनसे आणि शिवसेना या महानगरपालिकेवर भगवा नक्कीच फडकवेल. आपण जर पाहिलं असाल मगाचं मतदान मी तुम्हाला सांगितलं पंच्याहत्तर हजार आणि सत्तर हजार जवळपास एक लाख पंचेचाळीस हजारचं मतदान होतं आणि एक लाख चाळीस हजारचं मतदान ह्यांच्या विनिंग कॅन्डिडेटला म्हणजे राजेश मोरेला झालेलं आहे. महानगरपालिकेच्या या सबंध पट्ट्यामध्ये मनसे आणि शिवसेनेचं प्राबल्य आहे. ज्यावेळेस हे दोन पक्ष एकत्र लढतील त्यावेळेस शिंदे टोळीतले सुद्धा, अजित पवार गटातले सुद्धा किंवा कमळीचे सुद्धा मतदार हे मनसे आणि शिवसेनेला यांच्या युतीला मतदान करण्यासाठी नक्कीच प्रवृत्त होतील, स्वतःहून प्रवृत्त होतील. कारण मराठी माणसासाठी हे दोन पक्ष एकत्र आलेले आहेत, याचा अर्थ सारी मराठी माणसं तिथे वळण्यासाठी सुरुवात देखील होईल. हा एक पॉझिटिव्ह संदेश आहे.
मराठी पक्षांमध्ये फुटाफूट, त्यामुळे वैतागून काही मराठी माणसं इकडे तिकडे वळली मतदानासाठी. पण ज्यावेळेस हे दोन पक्ष मराठी हितासाठी, महाराष्ट्राच्या स्वाभिमानाच्या रक्षणासाठी ज्यावेळेस एकत्र येतील त्यावेळेस मात्र मराठी मतदार पुन्हा शिवसेना आणि मनसेकडे वळेल. असो, पण स्थानिक पातळीवर आम्ही इथे युती करण्यासाठी इच्छुक आहोत हे स्वतः मनसेचे राजू पाटील म्हणाले. नेमके काय म्हणाले एकदा ऐका.
कुठेतरी राज ठाकरे आणि त्याचबरोबर उद्धव ठाकरे एकत्र येणार अशा चर्चा सुरू होतात. मात्र आपण महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी या ठिकाणी ज्या पद्धतीने वेगवेगळे विषय घेऊन एकत्र येतात, काय सांगाल?
नाही, याच्यात दोन गोष्टी आहेत. एक युती करायची नाही करायची, दोन ठाकरे बंधू एकत्र येतील हा सर्वस्वी त्या दोन्ही नेत्यांचा विषय आहे. परंतु आम्ही दोघे इथले वरिष्ठ त्या त्या पक्षाचे पदाधिकारी आहोत. इथे जर लोकल लेवलला आम्हाला तशा काही गोष्टी करायच्या असतील आम्ही निश्चित करू. आम्ही आमच्या नेत्यांना सांगू त्या का इथे जी मनमानी चाललेली आहे तिला तरी हातभार लावणं आम्हाला तरी संयुक्तिक वाटत नाही. त्या अनुषंगाने आम्ही आमची मतं मांडणार.
आज पाहणी दौरा दरम्यान आपण हातामध्ये पैसे घेऊन या ठिकाणी काहीतरी वेगळा इशारा दिला होता, नेमकं त्या पैशाचा दाखवण्याचा अर्थ काय?
अहो, इथे ही जी टक्केवारी चालू आहे तुम्ही बघाल, ह्या पुलाचा ठेकेदार, दिव्याच्या पुलाचा ठेकेदार, अजून एका पुलाचा ठेकेदार एकच आहे. मोठा सायंटिस्ट आहे ना तो, त्याला कुठल्या अनु कुठल्या हिशोबात त्यांनी हा काम दिलेलं आहे, त्याच्यावर कारवाई का करत नाहीये? कल्याण शिलफाटा जो रस्ता आहे याच्यात त्यांचे नातेवाईक शेल कंपन्यांमध्ये पार्टनर आहेत, त्याची चौकशी होणार नाही आम्ही बोंबलून पण, म्हणून पैसे दाखवले. आता गाजरं काय दाखवायचे, गाजरं दाखवून दाखवून लोकांची मतं घेऊन गेलेत ते.
ज्यावेळेस तिथे दीपेश म्हात्रे असतील, आमच्या दरेकर ताई असतील, इतर शिवसेनेचे पदाधिकारी असतील, वरिष्ठ पदाधिकारी असतील आणि मनसेचे राजू पाटील त्यांच्यासह त्यांचे वरिष्ठ पदाधिकारी, महाराष्ट्र सैनिक, हे ज्यावेळेस तिथे आंदोलनामध्ये उभे होते त्यावेळेस तुम्ही जर बारीक निरीक्षण केलं असाल, वरती फडकणारा तो भगवा ज्याच्यामध्ये मशालीचं चिन्ह होतं आणि शिवसेनेचा भगवा आणि मनसेचा भगवा ज्याच्यामध्ये इंजिनाचं चिन्ह होतं, हे दोन झेंडे जेव्हा एकमेकांच्या बाजूला फडकत होते, महाराष्ट्रातल्या तमाम मराठी मनाच्या हृदयामध्ये ते एक एक स्फुल्लिंग पेटत होतं, मी असंच म्हणेल. तमाम मराठी मनांमध्ये एक आशेचा किरण जागा झाला होता.
ठाकरे बंधू एकत्र येणार का याच्या चर्चा सुरू आहेत. राज ठाकरेंकडून अद्याप त्यांची अधिकृत भूमिका जाहीर केलेली नाहीये, तर ठाकरे गटाकडून आम्ही या युतीसाठी सकारात्मक असल्याचं सातत्याने सांगण्यात येत आहे. आता दोघे भाऊ एकत्र येणार का हे अद्याप गुलदस्त्यात आहे. नेते एकत्र येणार की नाही हे अद्याप स्पष्ट नसलं तरी कार्यकर्ते आता एकत्र आल्याचं चित्र आहे. कल्याण ग्रामीणमध्ये शिवसेना ठाकरे गट आणि मनसेचे स्थानिक पदाधिकारी शिंदेंच्या विरोधात एकत्र आले होते. कल्याण ग्रामीणमधील पलावा उड्डाणपुलाचं काम संथ गतीने सुरू आहे. या विरोधात आंदोलन करण्याचा निर्णय ठाकरे गटाकडून घेण्यात आला. या भागात सध्या शिंदेंचे राजेश मोरे हे आमदार आहेत. या उड्डाणपुलाचं काम एकतीस मे पर्यंत पूर्ण होईल असं राजेश मोरे यांच्याकडनं सांगण्यात आलं होतं. दुसरीकडे या पुलाचं काम एम एम आर डी एच्या माध्यमातून सुरू आहे. याचाच अर्थ शिंदेंच्या खात्याकडनं याचं काम सुरू आहे. असं असताना आता एकतीस मे उजाडला असला तरी या पुलाचं काम पूर्ण झालेलं नाहीये. त्यामुळे ठाकरे गटाकडनं या ठिकाणी आंदोलन करण्याचा निर्णय घेण्यात आला. या आंदोलनात ठाकरे गटाकडून मनसेला देखील सोबत घेतलं. ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख दीपेश म्हात्रे आणि मनसेचे माजी आमदार राजू पाटील यांनी या आंदोलनात सहभाग घेतला.
यावेळी दोन्ही पक्षांचे कार्यकर्ते मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते. दोन्ही पदाधिकाऱ्यांकडून सरकारवर जोरदार हल्लाबोल करण्यात आला. त्याचबरोबर ठाकरे गट आणि मनसेच्या युतीबाबत ते सकारात्मक असल्याचं देखील त्यांनी यावेळी म्हटलं.
आणि हाच आशेचा किरण आपल्याला असाच ठेवायचा आहे. भविष्यामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेना असेल, शिवसेना असेल, यांच्यामध्ये ही युती घडावी यासाठी आपण तशा प्रकारचे पॉझिटिव्ह प्रयत्न करतच आहोत आणि तशा प्रकारची वरिष्ठ पातळीवर बोलणी सुद्धा चालू आहेत. फार लवकरच तुम्हाला या युती संदर्भात काही महत्वाच्या गोष्टी कळतीलच. होईल नाही होईल शिवसैनिकांनो, मनसैनिकांनो, हा भाग वेगळा, पण आज डोंबिवलीमधून बघा, शेवटी वरच्यांना ऐकावं लागतं ज्यावेळेस सर्वसामान्य कार्यकर्ते इथून संदेश देतात, स्थानिक पातळ्यांवरून संदेश देतात. त्यामुळे आज डोंबिवली डोंबिवलीमधून जो संदेश शिवतीर्थावर गेला असेल किंवा मातोश्रीवर गेला असेल, हा संदेश अतिशय पॉझिटिव्ह होता. आता मातोश्री असेल आणि शिवतीर्थ असेल, हे दोघेही हे दोघेही ठाकरे बंधू या संदर्भात काय करतील पाहूयात. तुर्तास तुम्हा सर्वांची रजा घेतो. सप्रेम जय महाराष्ट्र. काळजी घ्या.